मागे सुद्धा हा संप स्कूल बसपासून माल वाहतूक करणाऱ्या सर्व वाहतूकदारांचा झाला होता आणि त्याचा परिणाम हा अर्थव्यवस्थेवर आणि ट्रान्सपोर्टेशनवर झाला होता. आणि मला वाटतं की आपण उपमुख्यमंत्री आणि आपण सुद्धा ती बैठक घेतली, त्या शिष्टमंडळांना भेटला, पण त्यावेळेला काही शिष्टमंडळामधले काहीच लोकांना बोलवलं नाही, बाकीची लोकं बोलवलं नसल्यामुळे ती कृती समिती नाराज झाली होती. मला असं कळलं, आता मी विचारल्यानंतर मला असं सांगितलेलं आहे की आपण त्या संदर्भात आश्वासन दिलेलं आहे, 30 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा ई चलनाची कारवाई करणार नाही अशा प्रकारचं आपण सुतोवाच केलेला आहे, ग्वाही दिलेली आहे, त्याबद्दल आपलं धन्यवाद. आणि या कृती समितीची आपण बैठक लवकर घेणार आहात आणि त्यातून निर्णय देणार आहात अशा प्रकारची आम्हाला माहिती मिळालेली आहे. तर या कृती समितीची बैठक आपण कधी घेऊन यामध्ये असलेला विषय जो आहे ई चलन, काही RTOच्या माध्यमातून त्यांना होणारा त्रास, GMPT वगैरे इथे वाहन तपासणीच्या संदर्भामध्ये टनेजवर जड वाहतूक म्हणून जास्त टनेज भरलं म्हणून त्यांच्यावर केलेली कारवाई, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा त्रास या वाहतूकदारांना होतो. स्कूल बसला कारण नसताना जे नियमामध्ये चालतात त्या लोकांना सुद्धा तुम्ही कारवाई करतात, तरी या संदर्भातले आपण कारवाई थांबवलेली आहे हे खरं आहे. आणि जर तसं असेल तर कृती समितीची बैठक जेव्हा बोलवाल तर आम्हाला सुद्धा लोकप्रतिनिधींना बोलवा आणि यातून मार्ग काढण्यासाठी महिनाभराच्या आत आपण निर्णय घ्या.